मासेमारीसाठी गेलेल्या बेपत्ता बोटींपैकी तीन बोटी सुखरूप किनारी. खोल समुद्रामध्ये मासेमारीसाठी गेलेल्या मासेमारी बोटी अचानक वादळ सदृश्य परिस्थितीमुळे संपर्काबाहेर गेल्या होत्या. यातील तीन बोटी उरणच्या करंजात सुखरूप परत आल्या आहेत. मात्र दोन बोटींचा शोध अजून सुरूच आहे. तर यातील 36 खलाशांचा जीव टांगाणीला लागला आहे. खोल समुद्रातील मासेमारी सुरू झाल्याने रायगड, रत्नागिरी, पालघर येथील मासेमारी बोटी मासेमारीला निघाल्या होत्या. मात्र अरबी समुद्रात निर्माण झालेल्या वादळसदृश्य परिस्थितीमध्ये 20हून अधिक बोटींचा संपर्क तुटल्याने या बोटी खोल समुद्रात बेपत्ता झाल्या होत्या. यातील उरणमधून गेलेल्या पाच बोटींपैकी तीन बोटी सुखरूप करंजा बंदरात दाखल झाल्या आहेत, तर दोन बोटी अजूनही संपर्कात आल्या नाहीत. यामुळे या बोटींवरील खलाशांचा जीव टांगाणीला लागला असून बोटींचा शोध सुरू आहे.
पोचला जवळजवळ 5 दिवसांनी. कधी गेला होतात आणि समुद्रामध्ये अवस्था काय होती? वादळ झालं, काय झालं?
आम्ही 24 तारखेला इथनं सकाळी 5 वाजता निघालो. ते संध्याकाळी 4 वाजता आम्ही पोचलो. संध्याकाळी 4 वाजता पोचल्यानंतर संध्याकाळी वारा बहुत झाला, जाम म्हणजे जाम जोराचा. ते आम्हाला जाली वगैरे मारायला भेटलीच नाही काय. वारा बिरा भरपूर झाला. मग आम्ही जाली मारली नाही. 4 दिवस नांगर टाकून ठेवला. जेवाय खायचे वादे भरपूर म्हणजे भरपूर लाटा बिटा मोठे होऊन उचलायचे. मग आम्ही 4 दिवस नांगर उठला. मग पाचव्या दिवशी काय झालं, सामान संपला. आम्ही जास्त सामान नेत नाही, तर 4-5 दिवसात नेला. पण आपण कसा कंट्रोलमध्ये आपला कसा 2 दिवस 3 दिवस आपल्या उरेल असा सामान बाकी शिल्लक ठेव. आम्ही काल संध्याकाळी 3 वाजता नांगर उठवला. त्याच्यानंतर आम्ही मग आता 2 वाजता इथे पोचलो. म्हणजे आम्हाला 23 तास लागले इथे यायला गोदीमध्ये.
अच्छा, ठीक आहे.
त्याचा नाही झाला मग.